Pachora तालुक्यातील खडकदेवळा येथील ग्रामसेवकाला रक्कम तिप्पट करण्याच्या बहाण्याने सोळा लाखाचा गंडा घालण्यात आला. ग्रामसेवकासोबत मैत्री करून पैसे तिप्पट करून देण्याचे सांगत पैसे जळगाव येथे आणण्यास सांगितले. ग्रामसेवकाने चौदा लाखांचे कर्ज व इतर दोन लाख अशी पैशांची जमवाजमव करत जळगाव स्टेशनवर सोळा लाख रुपये घेऊन आले असता जळगाव स्टेशनवरूनच हे पैसे सोमवारी दिनांक सोळा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास तिघांकडून पोलीस गणवेशातच पैशांची बॅग घेऊन ग्रामसेवकास गंडविले. ग्रामसेवकास फसवणूक झाल्याचे कळताच पोलीस अधीक्षकांकडे धाव घेतली व यंत्रणेने तपास चक्रे फिरवताच या प्रकरणात पोलीसच मास्टरमाइंड निघाला असल्याची माहिती आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता हाती आली आहे. तर तपास चक्र सुरू असून या प्रकरणी जळगाव मुख्यालयातील फौजदारांसह जळगाव मुख्यालयातील दोन पोलिसांना अन्य दोन संशयित असे मिळून पाच संशयित आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या. पोलीस वर्तुळातील अधिकाऱ्यांनीच लुटीसह फसवणुकीचा प्रकार केल्याने जळगाव पोलीस दलात प्रचंड खळबळ उडाली आहे. अटकेतील आरोपींमध्ये ग्रेडेड फौजदार प्रकाश मेढे, पोलीस कर्मचारी योगेश शेळके आणि पोलीस कर्मचारी दिनेश भोई, सचिन धुमाळ, निलेश अहिरे यांचा समावेश असल्याची माहिती मिळत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.